प्रशासन आणि युद्धनीतीनंतर महत्वाची असते ती म्हणजे अर्थव्यवस्था. महाराजांची अर्थव्यवस्था आणि स्वराज्याच्या प्रगतीचे तत्व हे आपण त्या पुढील भागात अभ्यासणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची अर्थनीती स्वावलंबन आणि सहभागावर आधारित होती. त्यांनी एक स्थिर आणि सर्वसमावेशक करप्रणाली तयार केली होती. आजच्या काळात जागतिकीकरणाच्या युगात स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यासाठी शिवकालीन धोरणांचा काय उपयोग होऊ शकतो बरं? आजच्या कृषी धोरणांमध्ये शिवाजी महाराजांच्या काळातील रयतेचे राज्य या तत्वाचा कसा उपयोग केला जाऊ शकतो? त्यांचा व्यापार आणि करप्रणाली यांचा आधुनिक आर्थिक सुधारणांशी कसा संबंध आहे? शिवाजी महाराजांनी व्यापाऱ्यांसाठी निर्माण केलेली सुरक्षित आणि अनुकूल परिस्थिती ही आधुनिक अर्थव्यवस्थेसाठी किती प्रेरणादायी आहे?